रायगड लोकसभा इंडिया आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार अनंत गीते यांनी पोलादपूर तालुक्यातील नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पावनभूमीतील साखर या गावातून जनसंवाद यात्रेची सभा घेऊन जनसंवाद दौरा सुरू केला आहे. यामध्ये इंडिया आघाडी आणि सर्व घटक पक्ष संघटना यांचे कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अनंत गीते यांनी भाषणामध्ये प्रतिस्पर्धी उमेदवार सुनील तटकरे यांच्यावर टीकास्त्र सोडलंय. तसेच येणारी निवडणूक ही गद्दारांना धडा शिकवणारी असल्याचं त्यांनी सांगितलंय. यावेळी माजी नगराध्यक्षा स्नेहल जगताप यांनी देखील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलंय.
आमची लढाई निष्ठेच्या विरोधात नाही, निष्ठेसाठी आमची लढाई आहे आणि पोलादपूर हे निष्ठेचं एक प्रतीक आहे. या महाराष्ट्राला लाभलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वीर पराक्रमातील जे निष्ठेचे अनेक मावळे होऊन गेले, त्या मावळ्यांपैकी जो शिरोमणी म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ते नरवीर तानाजी मालुसरे यांची ही पावनभूमी, उमरठ हे त्यांचं जन्मगाव आणि म्हणून पोलादपूर ही निष्ठेची पावनभूमी आहे, पवित्र भूमी आहे. या निष्ठेच्या पवित्र भूमीतूनच या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्याचा मी निर्णय घेतला, निर्धार केला आणि त्या निमित्तानं इंडिया आघाडीचा हा जनसंवाद दौरा साखर गावातून पोलादपूर तालुक्यातला हा आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. ही लढाई निष्ठा जपण्यासाठी आहे, निष्ठा राखण्यासाठी आहे. ज्यांनी ज्यांनी म्हणून गद्दारी केलेली आहे त्या सर्व गद्दारांना धडा शिकवण्याकरता ही लढाई आता सुरू झालेली आहे. आणि म्हणून ज्या नरवीर तानाजी मालुसरे यांचं एक उदाहरण आपण निष्ठेचं प्रतीक म्हणून पाहतो, त्या नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पवित्र स्मृतीला आणि त्यांच्या भूमीला प्रणाम करून या लढाईची सुरुवात आज साखर गावातून आम्ही केलेली आहे.
प्रभाकरजी मोरे साहेबांच्या माध्यमातून असेल किंवा स्वर्गीय आबासाहेबांच्या माध्यमातून असेल, आपण वेळोवेळी या ठिकाणी विकास कामे करण्याचा प्रयत्न केला आहे, आपण केलेली आहेत. पण साहेब, ज्या पद्धतीने आपण कामं केलेली आहेत तर त्याच्यावरती निश्चितपणानं पंधरा वर्षामध्ये कुठेही आपल्याला या माध्यमातून कामं होताना दिसलेली नाही आहेत, म्हणून हा भाग अतिशय मागे राहिलेला आहे आणि हे आपल्या सगळ्यांनाच मला असं वाटतं पटत असणार आहे. मग आत्ताचे असणारे विद्यमान असतील, खासदार असतील किंवा आमदार असतील, कोणाच्याही माध्यमातून पाहिजे तसा विकास या गावामध्ये, या तालुक्यामध्ये कधीही आपल्याला दिसला नाही. अनेक प्रश्न या तालुक्याचे आहेत. रोजगार जी निर्मिती या ठिकाणी ज्या पद्धतीने झाली पाहिजे, तरुणांना ज्या ठिकाणी रोजगार झाला पाहिजे त्या पद्धतीचा रोजगार आपल्याला कुठेही या ठिकाणी बघायला मिळत नाही. की मला जरी पक्षप्रमुखांनी या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली असली तरी सुद्धा जर का माझे हात बळकट करायचे असेल तर निश्चितपणानं आदरणीय गीते साहेबांना आपल्याला पहिल्यांदा खासदार करणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज होणं खूप काळाची गरज आहे.